100ला 5 आहेत. हे मोठी मोठी थोडी प्लेट आहे 100ला 5. या वाट्या आहेत, हे बघा, हे छोट्या वाट्या आहेत, ते चांगले आहे पण. हे बघा 100-100 रुपयाला. बास्केट 100 रुपये.
100 रुपये.
हे पण 100ला एक. बघा झाडू येते 100-100 रुपयाला. खूप छान आहे पिकनिकसाठी रुपयाला आहे. हे 50 रुपयाला पॉट आहे हा.
30 रुपये.
हे पण 30 रुपयाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना कांदिवली ईस्टला आलो आहे. स्टेशनच्या बाहेरच आहे ना SB store आहे आणि तिकडे आपल्याला आहे ना 100 रुपये, 50 रुपये आणि काही गोष्टी आपल्याला आहे ना 30 रुपयाला पण बघायला मिळणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे शॉप आहे आणि हे बघा 99 आणि खाली ॲड्रेस आहे कांदिवली ईस्टचं आहे ना. बघा स्टेशन आहे, समोरच स्टेशन आहे. जसे तुम्ही बाहेर उतरलात ना तर समोरच आहे ना LICचं आहे बघा ऑफिस आहे आणि LICच्या ऑफिसच्या समोरच आहे. दादर साईडचा पहिला डब्बा, म्हणजे दादर साईडचा पहिला डब्बा पकडलात ना तिकडून बाहेर यायचं. हे बघा हे सगळं आता मी तुम्हाला दाखवतोय. बघा हे नवीन आलेलं आहे, खूप छान आहे पिकनिकसाठी किंवा घरी पण आपण वापरू शकतो. कितीला आहे? 100 रुपयाला आहे. हा बघा हा स्टूल एक 100 रुपयाला. हे बघा हा पण 100 रुपयाला आहे. आणि इकडे बघा हे कितीला आहे?
50.
50 रुपयाला आहे. हे 50 रुपयाला पॉट आहे. हा चांगला पॉट आहे.
ये 100 का 12 है.
अच्छा हे बघा हे 100 रुपयाला 12 आहेत.
ये 10.
हे कितीला आहे? 10 रुपयाला एक. अच्छा म्हणजे 100ला 10.
ये 30 रुपये.
हे 30 रुपयाला आहे काय? हे बघा हे 30 रुपये.
ये 30 30 रुपये.
हे कितीला? हे पण 30 रुपयाला.
ये 100 का 4.
हे बघा हे 100ला 4.
वो भी 4.
हे पण 100ला 4. आणि हे मोठे दाखव कितीला आहे?
ये 100 का 4 है.
हे 100ला 4 आहेत. आणि हे खालचं
50.
50 रुपयाला. ठीक आहे. हे बघा हे आतमध्ये आपण आता शॉप बघतोय. हे बघा हे शॉप आहे असं, आता आपण इकडून कव्हर करतोय. हे बघा हे तुम्हाला दाखवतो, चांगली क्वालिटी आहे. पण कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. हे बघा हे हँगर आहे कपडे लटकवायचं, हे पण 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे बघा ब्लॅक कलरची हे बघा चाळण. हे बघा हे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला चाळण. हे बास्केट 100 रुपये.
100 रुपये.
हे काय नवीन आलंय? की होल्डर.
क्यों बोल रहे हो?
कितीला आहे की होल्डर?
50.
50 रुपये.
अलग अलग डिजाइन में.
अच्छा हे वेगवेगळे पॅटर्न आहेत काय? ही चाळण कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. चांगलीच हेवी चाळण आहे.
100 रुपये.
ही बघा ही एक दुसरी आली आहे 100 रुपये.
इकडे बघा, इकडे आपण बघू शकतो कॉफी मग आहे. हे कितीला कॉफी मग?
100 रुपये।
100. कॉफी मग आहे. चॉपर आहे 100 रुपयाला. हे बघा, हे पण एक आहे पुरी आणि मोमोजसाठी आहेत. इकडे ऑइलचं आहे बघा, ऑइलची बॉटल आहे. ही कितीला आहे? 100.
100 रुपये।
आणि जी वरची 50 रुपयाला आहे.
50 वाली।
हे कितीला आहे?
10 रुपये, 20 रुपये वाला।
अच्छा, हे 10 रुपये 20 रुपयाला आहे. हे एअरटाईटचे डबे आहेत, हे बघा 100 100 रुपयाला.
ये 50 वाला।
हे बघा, हे 50 रुपयाला आहे. आणि हा जो छोटा डब्बा आहे हा पण 50 रुपयाला आहे. इकडे हे कितीला आहे?
100।
100 रुपये.
हाँ।
हे पण 100
100।
100.
100।
हे पण 100ला एक.
हाँ। 100।
अच्छा, तीनचे कितीला डबे आहेत?
100 रुपये ये।
100ला 3.
हाँ, स्टील वाला भी है।
100ला 3. हे बघा, हे पण आहे 100ला 3. केटली आहे बघा ही तेलाची, ही 100 रुपयाला आहे. इकडे आहे बघा, हे पण 100 रुपयाला आहे.
100।
हे छोटे छोटे डबे आहेत, 100ला 3 3 आहेत.
100 का 3 है।
हे 100ला 3 आहेत. हे कितीला आहेत?
100।
100 रुपयाला आहेत. हा वरचा आहे बघा, हा पण 100 रुपयाला डब्बा आहे.
100। 80 रुपये।
अच्छा, 80 रुपयाला ही.
हाँ।
हे पण 4 in 1 आहे, 100 रुपये.
हाँ, 100 रुपये।
हे बघा, हे मल्टी टास्किंगचं आहे, 100 ना.
100 रुपये। हाँ,
इकडे बघा झाडू येते 100 100 रुपयाला. आणि इकडे बघा, हे कितीला आहे?
100 का 5 है।
100ला 5. हे बघा 100ला 5.
हाँ, 5 कोई भी।
हे पण 100ला 5. हे बघा, यातलं काही घ्या 100ला 5 आहेत. हे मोठी मोठी थोडी प्लेट आहे 100ला 5. या वाट्या आहेत. हे बघा, हे छोट्या वाट्या आहेत, हे चांगले, हे पण मस्त प्लेट आहे, छान आहे. 100 रुपयाला हे पण 5 आहेत. हे छोटे ग्लास आहे 100ला 5. हे आतमध्ये हे बघा, या वाट्या आहेत 100ला 5.
बड़ा बड़ा गिलास
हे बघा ग्लास आहेत 100ला 5. इकडे बघा, हे किती 100ला 1.
100 रुपये में 2 प्लेट।
हे बघा, हे 100 रुपयाला 2 प्लेट आहेत. हा, या 2 आहे 100 रुपयाला.
ये भी 2 है।
या पण आहे बघा, या पण 100ला 2 प्लेट आहे.
ये एक है 100।
अच्छा, ही एक आहे का 100ला?
ये 100।
हे 100.
ये 50।
हे बघा, ही 50 रुपयाला चाळ आहे.
ये 100 रुपये वाला प्लेट।
100ला किती आहेत या?
एक 5 वाला।
एक. खालच्या दाखव बरं मला, खालती दाखव, खालती.
100।
100 रुपये.
हाँ,
ठीक आहे. अजून
100।
मोठी चाळण आहे काय?
हाँ
अच्छा ठीक आहे. 100 ना.
हाँ, ये ऑयल
या प्लेट
100 रुपये का दो है।
100ला 2.
हाँ, ये दो है।
अच्छा,
ये ऑयल डिस्पेंसर है।
100ला आहेत ना. हे काय
हाँ, 100।
ऑइलचं आहे ना हे 100.
हाँ,
हे बघा, हे 100 100 रुपयाला आहेत.
100 रुपये। गुल्लक
इकडे बघा, हे मनी बँक आहे 100 रुपयाला. वरती पण आहे बघा 100 100 रुपयाला आहे.
100 रुपये का
बघा हँगर आहे ते 100 रुपयाला. हे बघा, हे सगळे हँगर आहेत, बॉटल आहेत. इकडे कितीला आहेत?
ये 100 रुपये का 6 है इसमें कोई भी।
अच्छा, हे बघा, हे 100ला 6 आहेत. हे बघा, हे पण 100ला 6, हे 6 आहेत. हे बघा, हे 6, हे पण 6 आहेत. इकडे 6 आहेत. हे बघा, हे 6 आहेत. हे बघा, हे पण 6 आहेत. हे खाली कितीला आहेत?
ये 4 है, ये 2 है, 2,
100ला 4 आहेत. अच्छा, हे किती आहेत? 2 आहेत का 100ला? हे बघा, हे 2 आहे.
ये 2 है।
हे पण 2 आहेत.
हाँ, ये भी 2 है।
हे पण 2 आहेत.
ये ट्रे है 3 का सेट,
अच्छा, 100ला 3.
अलग अलग डिजाइन।
100ला 3.
हाँ, इधर खाली
अच्छा, 100 रुपये.
चम्मच स्टैंड है 100 रुपये,
100 रुपयाला. ही बॉटल पण आहे बघा, 100 रुपयाला आहे.
100 रुपये, 100 रुपये का 2 है।
हे बघा, ही एक बॉटल आहे, 100 रुपयाला 2 बॉटल आहे त्या. हे बघा, इकडे हे पॉट कितीला आहे?
ये 100, ये 25 रुपये वाला,
25 रुपयाला, 50ला 2. हे छोटं कितीला आहे?
ये 100 रुपये वाला है, ये 150 वाला।
100. आणि मोठे 150 रुपये. हे ग्लास दाखव, थांब थांब.
100 रुपये का 6 सेट है,
हे बघा, 100ला 6 आहेत काचेचे. त्या ते बघा, हे पॅटर्न आहे.
अलग अलग डिजाइन है।
ते बघा, हा एक वेगळा पॅटर्न आहे. 100ला 6चे पीस आहेत. हे टावेल आहे, ते बघा, हे 100 100 रुपयाला टावेल आहेत. हे किती आहेत 100ला?
ये 100 दो है,
हे 100ला 2 आहेत. हे 100ला 1 आहे.
एक
हे वालं 100ला 1 आहे.
एक, ये 2 है,
हे अँटी स्लिप नाही आहे, जरा स्लिप होईल.
2 है।
हे 2 आहे 100ला.
ये स्ट्रॉन्ग
ही ट्रॉली बघा, 100ला 1 आहे.
स्टील वाली भी है, प्लास्टिक वाली।
अच्छा, स्टीलवाली आपण बघूया पुढे. मोठे मोठे बॅग आहेत हे बघा, 100 100 रुपयाला. इकडे आता आपण बघतोय बघा, हे 100 रुपयाला 3 आहेत.
3 का सेट है,
3चा सेट आहे, असे बॉक्समध्ये येणार आहे. हे थोडं वेगळं आहे, हे दाखव जरा. हे बघा, मस्त काचेचे आहेत, 100ला 2 आहेत.
100। ये 2 है 100 ला।
अच्छा, हे 100ला 2 आहेत काय? याचे बॉक्स आहेत ना याचे?
हाँ, बॉक्स के साथ आता है।
हे बघा, हे 100ला किती आहेत?
2 है बॉक्स।
100ला 2 काचेचे आहेत. हे असे बॉक्स आहेत. हे बघा, हे जे पण हे दाखव मला, हे दाखव काय नवीन आले.
100.
हे बघा 100 रुपयाला एक मस्त जार आहे, छान आहे. किती किलोची? मला वाटतं 1 किलोची आहे काय?
1 किलो।
100 रुपयाला आहे, छान बॉक्स पॅक आहे. इथं हे बघा हे बाउल दाखवतो. 100ला किती ते?
100 रुपये एक।
एकच आहे 100ला.
एक आइसक्रीम बाउल
हे पण एकच आहे 100ला. हे असे बॉक्स आहे त्याचे. हे बघा
100 रुपये।
100 रुपयाला आहे. हे वरची दाखव बरं मला.
हाँ, दो है 100 रुपये, दो।
हे बघा हे 100ला किती आहेत? दोन आहेत का हे पण?
हाँ,
अच्छा. आणि ते वरती काय एवढा मोठं ऑरेंजमध्ये
100 रुपये वाला बाउल सेट।
दाखव जरा तो वरती मला बाउल सेट काढू का मी? हे बघ, हे बघ काढलं. दाखव. अच्छा हे बघा हे असं आहे 100 रुपयाला.
हाँ, एक ही आता है।
दाखव. हे पण काचेचंच आहे ना?
हाँ,
100 रुपयाला आहे ना? हे खालची ट्रे दाखव.
100 रुपये बड़ी।
100ला मोठी. ही बाजूची दाखव.
100 रुपये वाला
दाखव ती ओपन कर प्लॅस्टिकमधनं.
चम्मच
छान आहे. हां. ही कितीला आहे? 100ला आहेत का?
100 रुपये, 50, 50,
हे 100, हे 50, हे पण 50 केकचं आहे. हे 50 आहे, बटाट्याचं आहे.
30 रुपये,
हे 30 रुपयाला आहे. हे पण 30 रुपये.
50, 20 रुपये,
हे 50. हे बघा हे 20 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
100,
हे 100 रुपयाला आहे. हे कॉर्नर कितीला आहे?
100 रुपये, 50,
100 रुपयाला आहे. हिचा 50 रुपये.
100 वाला।
अच्छा हे 100वाले आहेत काय?
हाँ,
इथं दाखव बरं मला एक एक काय आहे ते कोकरीमध्ये. हे कितीला आहेत?
100
100 रुपये.
रुपये, 100।
हे बघा 100 रुपये. दुसरे दाखव. 100ला ना?
हाँ, कांच का कप आता है
अच्छा एक काचचं कप
100 रुपये, 6 ये आता है 100 रुपये।
100ला 6. 100ला आहे पूर्ण सेट.
हाँ,
छान गिफ्टिंगसाठी मस्त आहे. आता मला वाटतं एक जण 12 घेऊन गेला हे सेट. थोडं व्हिडिओमध्ये जर दाखवायचं राहिलं.
कप सेट 9 कप है।
हे कप सेट आहे ना? 100ला 9. 100 रुपये ना मोठा जार?
हाँ, 50।
अच्छा हे 50 रुपये काय?
हाँ,
ओके 50 100 दोन प्राईजमध्ये.
कप सेट है।
6 कप.
हाँ, 100 रुपये।
ये जग सेट आता है, एक जग आता है, चार गिलास आते हैं कांच का,
अच्छा, हे बघा, एक जग काचेचं आहे आणि 4 ग्लास आहे, 100 रुपयाला सेट आहे.
चार
ह्याच्यात काय आहे?
गिलास।
अच्छा, हे ग्लास आहेत ना सगळे. ओके ओके, राहू दे राहू दे. 100ला किती आहेत?
सो एक, हाँ, दो ट्रे, हाँ,
कप 4 आहेत ना, 2 प्लेट आहेत बिस्किट ठेवायला. हा जार दाखवू, 100 रुपयाला, 100ला आहे.
हाँ,
ते बघा इकडे सगळे टेडी आहेत. इकडे बॉक्स दाखव बरं मला एक एक.
चार पीस का 100 रुपये, चार है।
हे कितीला आहे? 100ला 4 आहेत ना.
हाँ,
अच्छा, 2 कलर 3 कलर आहेत यामध्ये.
अलग अलग तीन कलर रेड।
हे दाखव.
100 रुपये का डब्बा।
अच्छा, 100 रुपयाला हा डब्बा आहे.
हाँ, ये अलग अलग भी आता है इसमें,
हे बघा मस्त आहे.
अलग अलग छः।
100ला 6 आहे, 6 खाण्यावाले आहे.
ये 50।
अच्छा, हे 50 रुपये.
हाँ, ये छोटी आता है 50।
काय बांगड्या ठेवायचं आहे?
हाँ, 50।
अच्छा, हे बघा, हे 50 रुपयाला बांगड्या ठेवण्यासाठी आहे.
पिल्लू होता है 100।
100 रुपये. इथे बघा डब्बे आहेत आता 100-100 रुपयाला आहेत.
अलग अलग। ये 50 50 वाला, ये 30 रुपये।
वेगवेगळे डब्बे आहेत. हे बघा, हे बघा, हे 30 रुपयाला आहे.
हाँ,
फ्रूट धुण्यासाठी चांगलं आहे.
हाँ, ये 70 रुपये।
70 रुपयाला आहे.
हाँ, एक, हाँ,
किती आहे 70ला? एकच एक आहे नाही, आतमध्ये आहे रे 2.
ये 100 रुपये वाला एक आता है 70 का सेट।
अच्छा, हे 100ला 2 आहेत आणि हे एक जर घेतलं तर 70 रुपयाला आहे.
हाँ, ये एक है, ये गिफ्ट पैकिंग आता है 100 रुपये प्लास्टिक।
हा, 100ला 3. इकडे बघा चाळण आहे 100, 50 रुपये.
100 रुपये, 50, अलग अलग आता है।
हे बघा, हे कितीला?
100 रुपये का सेट आता है, 50, ये 30 रुपये।
100. हे बघा छोटी चाळ 50. अच्छा, ही 30 रुपये.
हाँ, 100 रुपये गुच्छा
ही वाली मोठी 100 आणि ही चाळण 100 रुपये.
ये 100 रुपये वाला,
हे कितीला आहेत? साबण ठेवायचे 20-20 रुपये.
20 रुपये, 20।
ही चाळण 100 रुपये आणि हे 100 रुपये.
ये 100 रुपये, 100 रुपये। कैंची है 100 रुपये।
ही पण 100 रुपयाला कैची, 100 रुपये.
ये सेट आता है कैंची का। हाँ, ये 50 की आती है।
अच्छा, हे 50-50 वाले आहेत काय?
हाँ
ठीक. हे बघा इकडे हँगर आहेत.
हाँ, हैंगर, ये बेडशीट आती है।
बेडशीट आहे, कितीला आहे ती?
हाँ, 100 रुपये।
100 रुपयाला.
हाँ,
हे हँगरमध्ये एकच कलर आहे काय?
कलर इसमें एक ही आता है, अलग अलग।
अच्छा, एकच कलर आहे.
हाँ,
टिफिन आहेत. हे बघा इकडे काय आहेत?
कॉफी मग
अच्छा,
3 का सेट है।
3चा सेट आहे, 100ला आहे. हे बघा, हे कितीला आहे?
ये 50 वाला है।
100ला? 50वाले आहेत काय?
हाँ, 40, 20।
हे 40. हा बघा, हा छोटा 20 रुपये.
हाँ,
पकड पकड पकड. हे चाळणचा सेट दाखव.
ये 2 का सेट आता है।
हे 2 आहेत का याच्यात?
हाँ, 2
100ला? 100ला 2 आहेत.
हाँ,
ठीक आहे. हा कॉर्नर पण कितीला आहे?
100 रुपये बाकी।
100.
टिश्यू पेपर आता है 100 रुपये का 6।
अच्छा, 100ला 6 टिश्यू पेपर.
हाँ,
हे वरचं दाखव पाणी. थांबा, मी घेतो थांबतो.
ये 50 रुपये वाला है।
हे बघा, हे एक नवीन आलं आहे पाण्यासाठी, 50 रुपयाला आहे.
पानी जाने
हे कितीला आहे? 100ला 2 आहेत का 100ला?
ये 100 रुपये का 2 का सेट आता है।
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, व्हाईट एक कलर आहे. हे कितीला आहे?
100 रुपये।
100 रुपयाला आहे ना?
हाँ,
100. हे बघा, हे मनी बँक 100.
ये 100 ये 20 रुपये।
टिफिन. अच्छा, हे 20 रुपयाला आहे काय? हे बघा, हे 20 रुपयाला आहे.
हाँ, ये 30 रुपये वाला।
सॉरी सॉरी, हे 30 रुपये, 20 रुपये, 2 प्राईजमध्ये आहेत.
ये 100 रुपये का 3 का
हे 100ला 3. हे चॉपिंग बोर्ड 100.
100। बास्केट क्या है
किती? 100ला 4 आहेत ना? हे खालची दाखव.
ये वाला आता है सेट।
अच्छा, 100ला. हे बघा, 100ला आहे.
हाँ हाँ, अलग अलग कलर मिलेगा।
हे काय ड्रायफ्रूटचं आहे काय?
बॉक्स है मसाला 100 रुपये, अलग अलग भी
कितीला आहे? हे पण 100ला.
100
हे पण 100ला. ही मोठी साईज आहे 100.
100।
हे 100ला 2 आहेत.
3 3
3 आहेत का? आतमध्ये दाखवतो. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
इसका अंदर एक ऐसा है, 3
3 आहेत, 100ला 3 आहेत. हे 3 आहेत.
3 है।
हे पण 3 आहेत 100ला. हे 100ला आहे बघा हे.
ये 100 रुपये वाला। इसके अच्छे गिलास आता है इसके साथ।
अच्छा, ह्याच्यात 6 ग्लास आहेत काय?
हाँ,
6 ग्लास आहेत. हे पण 100ला टिफिन आहेत.
हाँ, 3 का सेट है 100
इकडे बघा, हे 100ला किती आहेत? 3चा सेट आहे 100ला. हे कितीला आहे?
20 30 रुपये।
30 रुपये. हे अच्छा, 100ला डायरेक्ट 5 आहे ते.
5 का सेट है। हाँ हाँ,
2 कलर आहेत. हे बघा, हे
100 रुपये।
100 रुपयाला आहे.
ये 50, ये 100।
हे 50. अच्छा, हे 100.
हाँ
चांगलं आहे आपण, एअरटाईट आहे, मस्त डब्बे आहे, क्वालिटी हेवी आहे.
हाँ, ड्राई फ्रूट बॉक्स है।
हे बघा, छान क्वालिटी आहे. हे बघा, हे 100 100 रुपयाला आहेत. हे किती?
3 का सेट है।
अच्छा, 3 आहे ते बघा, 100ला 3.
हाँ, 100 रुपये, 100 रुपये।
हे पण 100.
हाँ,
हे बघा, हे की होल्डर आहेत 100 100 रुपयाला.
ये देख सकते हो।
हे बघा, हे की होल्डर आहे 100 ना.
हाँ,
हे मॅट आहेत 100ला. हे बघा, हे 3चं आहे 100ला, हे 4चं आहे 100ला.
ये 4, ये 50,
हे बघा, हे सिंगल आहे 50 रुपयाला. हे बघा, हे 100ला आहे.
ये 100 रुपये वाला, 3 का सेट।
बघा, हे 3 आहेत. हे बघा, 2 कलरमध्ये, हे पण आहे सिंगल आहे. धाग्या ठेवायचं इथं.
ये 30 रुपये वाला,
हे बघा, हे 30 रुपयाला, आता छोटं आलेलं आहे 30 रुपयाला.
ये 30 वाला,
हे 100 रुपयाला तिकडे मोठे. हे ग्लास आहे 300 mlचे, 6 ग्लास 100 रुपयाला आहेत. इकडे बघा, ही बॉटल कितीला आहे?
100 रुपये,
100 रुपयाला बॉटल आहे. छोटे छोटे बॉटल आहेत. इकडे बघा, हे बॉटल आहेत.
50 50 वाला है, 100 100 रुपये, 100 रुपये।
हे कितीला आहेत? हे 100 100वाले. हे 100.
ये सेट है 6 का,
हे बघा, 100ला 6. आणि हे किती? 50 50.
पन्नास,
अच्छा, हे मग कितीला आहे?
ये 20 रुपये,
अच्छा, 20 रुपयाला आहे ना. हे बघा, हे 3चा सेट आहे.
3 का सेट है,
हे बघा, हँडवॉश आहे 50 रुपयाला.
हैंड वॉश है 50, ग्लास की 50, हाँ, ये 5, ये 100 रुपये वाला, ये वाला 5 का 100, 50 वाला,
हे बघा, हे पण एक आहे 100ला एक, 50 रुपयाला आहे. हे पण 50 रुपयाला आहे. हे कितीला आहे? 100ला आहे. हे 100ला 5 आहेत. अच्छा, हे 50वाले.
ये 50 वाला, 50 50,
फिनेल आहे तिकडे, पितांबरी आहे. हे बघा, हे मोठं एक आहे. हे कितीला आहे?
ये 250 का है।
250 रुपयाला आहे. 3 खाण्याचं आहे.
हाँ।
हे बघा, हे असं आपण आता सगळं काही कव्हर केलेलं आहे. बघा, इकडे चॉपर पण आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.